राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुमचं पोट खूपच वाढत चाललंय, एकदम पुढं निघायला लागलंय, तुमच्या शरीराच्या पूर्ण पुढं तुमचं पोट निघायला लागलंय, चालताना तुमचं पोट पूर्ण तुमच्या पुढे चालू राहिलं तर त्याला कमी करायचंय. त्याला कमी करताना हे व्यायाम करा मित्रांनो, नक्की तुमचं वाढलेलं पोट जे पुढं निघालेलं, पुढं निघत चाललंय ते पोट या व्यायामाने लवकरात लवकर कमी होणार आहे. व्यायाम एकदम सोपे आहेत जे तुम्हाला करता येतील ह्या पद्धतीनं, कारण पोट जेव्हा पुढं निघतं ना कोणताही व्यायाम करता येत नाही, वाकता येत नाही, बसून उठता येत नाही, उठल्यानंतर बसता येत नाही, कारण पोट पुढं असल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम्स येत असतात. आता हे व्यायाम करा, हे व्यायामाने तुम्हाला त्रास पण नाही होणार आणि तुमचं निघालेलं पोट कमी व्हायला पण मदत होणार आहे. खूपच सोपे आहेत जे तुम्हाला रिझल्ट तर नक्कीच देणार आहे, वाढलेलं पोट कमी होणार आहे. तर पहिल्या व्यायामाकडे लगेच जाऊया. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ज्यांचं पोट पुढे चाललंय त्यांना थांबवता येईल. तर पहिल्या व्यायामामध्ये फक्त काहीच नाही, फक्त ह्या पद्धतीनं तुम्ही उभे आहात तर पायवरती घ्यायचा आहे ह्या पद्धतीनं, फक्त बस, काहीच नाही, ज्याने तुमचं पोट कमी व्हायला मदत होणार आहे. पाय जास्त ह्या पद्धतीनं उचलला तरी चालेल, नाही उचलते तर इतका उचलला तरी चालेल, पण हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. हे बघा या पद्धतीनं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. वाढलेलं पोट कमी होणार आहे, पूर्ण चरबी कमी होणार आहे, त्याच्यामुळे तुमचं जे पोट निघालं आहे ना ते कमी व्हायला मदत होणार आहे. यातच दुसरा व्यायाम देते. हे बघा, दुसऱ्या व्यायामामध्ये फक्त या पद्धतीने दोन्ही हातांना ताणवायचे, पोट आपोआपच ताणणार, वाकायची गरज नाही, उठा बसायची गरज नाही, काहीच नाही, फक्त दोन्ही हातांना ह्या पद्धतीने. हे बघा, पोटावरती ताण येतोय, जे वाढलेलं निघालेलं पोट आहे ते कमी व्हायला मदत होणार आहे. खूपच म्हणजे खूपच तुम्हाला उपयोगी आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 वेळा, 25-25चा सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटेल, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करत राहा. 10 9 8 7 6 5, 4, 3, 2, 1. यातच लगेच तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये याच पद्धतीनं तुम्हाला उभं राहायचं आहे आणि उभं राहूनच हे व्यायाम करायचे. व्हिडिओला लाईक पण नक्की करा मित्रांनो. हे बघा, आता काय करायचं आहे, फक्त पाय मागे घ्यायचं आहे या पद्धतीनं, या पद्धतीनं. ताण पोटावरती येतोय. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला रिझल्ट देणारे आहेत. 1, 50 वेळा करायचा आहे. 25-25चा सेट घ्या. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. चरबी कमी व्हायला, चरबी पगळा व्हायला जास्तीत जास्त टाईम लागतो, कारण साचलेली चरबी असते ती कमी व्हायला खूप टाईम लागतो. तर त्याच्यासाठी थोडेसे हार्ड व्यायाम घ्यायचे ज्यांनी चरबी पगळायला मदत होणार आहे. आता काय करायचं, दोन्ही हात तुम्हाला डोक्यावरती ठेवायचे आणि डोक्यावरती ठेवून तुम्हाला फक्त पाय वरती घ्यायचे. हे बघ, या पद्धतीनं. काय उठायचं बसायचं नाही आहे, काहीच नाही, फक्त या पद्धतीनं. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 50 वेळा. 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्णपणे रिझल्ट देणारे व्यायाम आहे. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे, दोन्ही हातांना एकदम मोकळं, फक्त या पद्धतीनं तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे, तुमच्या पोटाला पीळ मारायचा आहे उभ्या उभ्याच, फक्त पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि उभ्या उभ्यानंच हे व्यायाम करायचे, कारण जेव्हा तुमचं पोट बाहेर येतं तेव्हा तुम्हाला बाकीचे व्यायाम करायला खूपच त्रास होतो, उठायला बसायला त्रास होतो. आता फक्त या पद्धतीनं दोन्ही हातांना फक्त या पद्धतीनं करायचं आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम सोपे. वाढलेलं पोट जर तुम्हाला कमी करायचं आहे ना, त्याच्यासाठी थोडं डाएटवरती पण लक्ष द्या. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास गरम पाणी करायचं आहे, त्याच्यामध्ये आलं असेल घरामध्ये तर ते ठेचून टाकायचं आहे, किसून टाका, ठेचून टाका. त्याला 1 कप पाणी होईल इतकं उकळावा आणि उकळल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून ते पाणी सकाळी खाली पोट घ्या. तुम्हाला चरबी पघळवायला अजूनच याची मदत होणार आहे. ऑइली खाणं कमी करा, जास्तीत जास्त खाऊच नका. एकदम हेल्दी, म्हणजे तुम्हाला ज्या मधून प्रोटीन भेटेल अशा वस्तूंचा जास्तीत जास्त तुम्ही खाण्यामध्ये इस्तेमाल करा. आपले जे कडधान्य आहेत त्यांना भिजून त्यांना हलकेसे मोड आल्यानंतर त्याचं सॅलड बनवून खा. त्याच्यानंतर तुम्हाला काकडी आहे, टमाटर आहे, बीटरूट आहे, यांचा वापर खाण्यामध्ये जास्त करा. जेवणामध्ये दुपारच्या जेवणामध्ये याचा जास्तीत जास्त वापर करा. घेताना ब्लॅक टी घ्या, सकाळी असो संध्याकाळी असो, ब्लॅक टीचा जास्तीत जास्त, दुधाची जी चाय आहे ती अवॉइड करा. या गोष्टींवरती जर जास्त लक्ष दिलं तर जर तुमचं जर वाढलेलं पोट आहे ना, त्याला कमी व्हायला लवकरात लवकर मदत होईल. आणि हे व्यायाम तुम्ही त्याच्याबरोबर करून बघा. ज्या पद्धतीने डाएट आहे त्या पद्धतीचे हे व्यायाम घ्या, नक्की तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे. मित्रांनो, व्यायाम सोपे आहेत आणि डाएट पण तुमच्या घरातच आहे, ते नक्की करा आणि वजन कमी करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.